कशाचंही सोंग आणता येतं, पण पैशाचं सोंग आणता येत नाही असं आपलं वडीलधारे कायमच सांगत आलेले आहेत. पण अनुभव आल्याशिवाय कोणीही याच्यावरती विश्वास ठेवत नाही. अगदी तसंच काहीसं महाराष्ट्र सरकारचं सुद्धा झालेलं आहे. मागील सरकारनं जनतेचं हित आणि निवडणुका लक्षात घेऊन लोकप्रिय योजनांचा सपाटा लावला होता, मोफत योजनांचा सपाटा लावला होता आणि निवडणुकीमध्ये त्यांना भरघोस मतदान झालं, सरकार स्थापन सुद्धा झालं आणि अर्थातच या योजनांचं त्यांना फळ सुद्धा मिळालं. पण आता या सर्वच योजना आणि महाराष्ट्र राज्याचं हित याला प्राधान्य देण्याची गरज असल्याचं विद्यमान सरकारनं मनावर घेतल्याचं दिसतंय. कारण राज्यातील वित्तीय तूट वाढत चाललेली आहे, म्हणजे उत्पन्न आणि खर्च याच्यामधली तफावत दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. राज्यातील Ladki Bahin, लाडका भाऊ अशा योजनांच्या माध्यमातून राज्य सरकारकडून जनतेला आर्थिक लाभ तर मिळतोय, पण या योजनांमुळे सरकारच्या तिजोरीवरती मोठा ताण सुद्धा पडतोय आणि याची चर्चा सातत्यानं सुरू असल्याचं आपण बघितलेलं आहे. जे अर्थतज्ञ आहेत त्यांनी या संदर्भात इशारा सुद्धा दिलेला आहे, पण याचं गांभीर्य आजपर्यंत लक्षात घेतलं गेलं नव्हतं. आता देखील राज्य सरकारनं या योजनांचा ताण लक्षात घेता इतर जे विभाग आहेत त्यांच्या खर्चाला कात्री लावायला सुरुवात केल्याची चर्चा आहे. अर्थ विभागानं तसे आदेशच सर्व विभागांना दिलेले आहेत. येत्या काळामध्ये काही योजना बंद सुद्धा पडू शकतात अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. आता या सर्व पार्श्वभूमीवरती काय आहे संपूर्ण विषय ते समजून घेऊयात. अर्थ विभागाने नेमके काय आदेश दिलेले आहेत ते बघूयात. या आदेशामागची कारणं आणि त्याचे परिणाम दोन्हीही जाणून घेऊयात. यासोबतच मोफत योजनांसंदर्भात सुप्रीम कोर्टानं नेमकं काय निरीक्षण नोंदवलेलं आहे आणि राज्याची आर्थिक परिस्थिती नेमकी काय आहे याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपण बोलूया राज्यातील मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेविषयी. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात मध्य प्रदेशच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये सुद्धा Ladki Bahin योजना सुरू करण्यात आली. राज्यातील या योजनेसंदर्भातील निकषात बसणाऱ्या सर्व महिलांना सरसकट 1500 रुपये प्रति महिना देण्याची योजना ही होती. मात्र या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसल्याचं दिसून आलं. राज्यातील महिलांना दर महिन्याला दिल्या जात असणाऱ्या सन्मान निधीमुळे शेतकऱ्यांसाठीच्या ज्या योजना आहेत त्याच्यासाठी कात्री लावत असल्याचं सुद्धा लक्षात आलेलं होतं. राज्याच्या एकूण खर्चावरती अतिरिक्त बोजा पडलेला होता आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना सरळ सरळ बसलेला आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं ठिबक सिंचनासाठीचं अनुदान गेल्या काही काळापासून थांबवण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 5 कोटी 60 लाख रुपयांचं अनुदान गेल्या काही महिन्यांपासून थकलेलं आहे आणि सरकारकडून निधी मिळत नसल्यामुळं शेतकऱ्यांना पैसा कुठून देणार असा पेच कृषी विभागासमोर निर्माण झालेला आहे.
आता या अशा ज्या योजना आहेत त्याच्यामुळं आपल्या राज्याचं एकूणच आर्थिक गणित बिघडल्याचं चित्र आहे. मराठवाड्यातील अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच्या पैशातून, स्वतःच्या खिशातून ठिबक सिंचन बसवलेलं आहे. ठिबक सिंचन यासोबतच वेगवेगळी अवजारं जी आहेत त्याच्यासाठी मिळणारं अनुदान गेल्या काही काळापासून शेतकऱ्यांना मिळालेलं नाहीये. शेतकऱ्यांनी हे अनुदान मिळावं म्हणून योग्य त्या वेळी योग्य त्या ऑथॉरिटीकडं अर्जसुद्धा करून झालेले आहेत, तरीसुद्धा त्यांच्या खात्यावरती अनुदान अद्याप जमा झालेलं नाही असं सांगितलं जाते. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे कधी येतील याच्याविषयी अजून काही फिक्स तारीख समोर आलेली नाहीये, पण लाडक्या बहिणींसाठी शेतकऱ्यांवरती सरसकट अन्याय केला जातोय अशी टीका मात्र होताना दिसतीये. एकट्या मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांना मिळणारं 152 कोटी 71 लाख रुपयांचं अनुदान थकलेलं आहे. राज्य सरकारकडून दर महिन्याला लाडकी बहीण योजनेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च केला जातोय आणि त्याच्यासाठी बजेटमध्ये 45 ते 46 हजार कोटी रुपयांची तरतूद सुद्धा करण्यात आलेली होती. पण या अशा ज्या योजना आहेत त्याच्यामुळं राज्याच्या आर्थिक विकासाला फटका बसत असल्याचं आता स्पष्ट होताना दिसतंय. अनेक जनहिताच्या योजना रखडलेल्या आहेत आणि विकास कामांसाठी दिला जाणारा जो निधी होता, एज्युकेशनसाठीचा निधी घ्या, आरोग्यासाठीचा निधी घ्या, तो निधी या अशा पॉप्युलर आणि मोफत योजनांसाठी दिला जात असल्याचं सांगितलं जाते. आता विषय फक्त लाडकी बहीण योजनेपुरताच मर्यादित नाहीये किंवा एकाच योजनेमुळे राज्याची आर्थिक घडी विस्कटली, आर्थिक परिस्थिती बिघडली असं सुद्धा नाहीये. गेल्या काही काळातील योजनांवरती आणि त्यासाठी करण्यात आलेल्या निधीवरती जर का आपण नजर टाकली तर लक्षात येईल गणित नेमकं कुठं चुकतंय ते. मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana याच्यासाठी 46,000 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली गेली. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना याच्यासाठी सुद्धा 14,761 कोटी रुपये, मुलींना मोफत शिक्षण, मोफत उच्च शिक्षण याच्यासाठी 1800 कोटी रुपये, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण याच्यासाठी 5500 कोटी रुपये, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याच्यासाठी 1300 कोटी रुपये, लेक लाडकी योजना 1000 कोटी रुपये, मुख्यमंत्री वयोश्री योजना 480 कोटी रुपये आणि गाव तिथं गोदाम योजना याच्यासाठी 341 कोटी रुपये अशा पद्धतीने निधीचं वाटप गेल्या काही काळांपासून केल्याचं आपल्याला दिसून येते. आता जर का आपण व्यवस्थित आपल्या राज्याच्या एकूण आर्थिक परिस्थितीवरती नजर टाकली तर आपल्याला हे स्पष्टपणे दिसून येईल की नवीन उत्पन्नाची साधनं निर्माण होताना दिसत नाहीयेत, पण सरकारला योजना मात्र सुरू ठेवायच्यात. योजना का सुरू ठेवायच्या तर अर्थातच आपल्या इथल्या जनतेचं हित लक्षात घेऊन योजना सुरू ठेवायच्या आहेत. पण परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की चालू वर्षामध्ये मार्च अखेर महसुली आणि भांडवली खर्चामध्ये 30% कपात करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे, कारण की तूट वाढत चाललेली आहे. तूट वाढत चाललेली आहे म्हणजे कसं बघा, जर का सरकारचं उत्पन्न 1 रुपयाचं असेल तर सरकार कुठपर्यंत खर्च करू शकतं? तर 1 रुपये 3 पैशांपर्यंत सरकार खर्च करू शकतं. वरचे 3 पैसे सरकार खर्च करू शकतं, कारण की तशी परवानगी त्यांना असते. हे वरचे 3 पैसे जे सरकारकडून खर्च केले जातात त्याच्यातून मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होत असते. पण आता होतंय असं की राज्याचं उत्पन्न जे आहे तेच मुळामध्ये 1 रुपयाचं नाहीये, पण खर्च जो आहे हा 1 रुपया 3 पैसे किंवा त्याच्याही पलीकडे गेल्याचं सांगितलं जाते. या मोफत घोषणा ज्या आहेत त्याच्यामुळं 2 लाख कोटी रुपयांपेक्षा अधिकची वित्तीय तूट निर्माण झालेली आहे. निधी जो आहे तो निधी उपलब्ध होत नसल्यामुळं सरकारला हात आखडता घ्यावा लागतोय. आवश्यक तो खर्च करण्यासाठी सुद्धा सरकारकडे पैसे उपलब्ध नाहीत आणि म्हणूनच मूळ अर्थसंकल्पीय तरतुदींपैकी 70% रक्कम खर्च करण्यात यावी असा आदेश काढण्यात आलेला आहे. वाहनांचा इंधनाचा जो खर्च आहे त्याच्यामध्ये सुद्धा खूप वर्षानंतर पहिल्यांदाच कपात करण्यात आलेली आहे. विदेश प्रवास, प्रकाशन, कम्प्युटरसाठीचा खर्च, जाहिरात, बांधकाम, कंत्राटी सेवा, सहाय्यक अनुदान, मोटार वाहन यासाठीच्या निधी वितरणाचे प्रस्ताव प्रत्यक्षात किती निधी खर्च झाला याची खात्री करूनच आता त्या त्या विभागाकडे किंवा वित्त विभागाकडे पाठवावे लागणार आहेत. खर्च न होणारा निधी क्षेत्रीय अधिकारी, मंडळ आणि महामंडळाच्या बँक खात्यामध्ये ठेवता येणार नसल्याचं वित्त विभागानं स्पष्ट केलेलं आहे. आपलं खूप वेळेस असं ऑब्झर्वेशन असेल, तसा अनुभव खूप साऱ्या जणांना आलेला असेल की जसा जसा मार्च एंड यायला लागतो तसे मोठ्या प्रमाणांमध्ये आलेला निधी खर्च करण्यासाठी त्या त्या विभागाकडून लगबग केली जाते आणि नको त्या गोष्टींसाठी सुद्धा खर्च होतो किंवा जो काही निधी खर्च होतोय त्या कामाची गुणवत्ता सुद्धा राखली जात नाही. पण यावेळेस असा निधी जो आहे त्याला कात्री लावण्याचा निर्णय आपल्या अर्थ विभागानं घेतलेला आहे. या आर्थिक वर्षाचा विचार करता 12 फेब्रुवारीपर्यंत सरकारनं 8,23,000 कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पीय तरतुदीपैकी 6,18,000 कोटी रुपये वितरित केलेले आहेत. प्रत्यक्षात खर्च झालेला आहे 3,86,000 कोटी रुपयांचा, म्हणजे अर्थसंकल्पात जी तरतूद होती त्याच्यापेक्षा 50% आतच हा खर्च झालेला आहे आणि म्हणूनच उरलेल्या कालावधीमध्ये जो काही खर्च केला जाणार आहे त्या खर्चावरती मर्यादा घालण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. यंदा सुमारे 5,10,000 कोटी रुपयांचा महसूल सरकारकडे जमा होऊ शकतो, म्हणजेच झालेला खर्च कमी आहे, महसूल जास्त गोळा होणार आहे. याच्यातून वित्तीय तूट जी आहे ती अजून कमी करता येऊ शकते. सरकार त्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. आता हे सर्व करण्यामागचं कारण काय, तर चालू आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पीय अंदाजपत्रकानुसार राजकोषीय तूट जी आहे ती 1,10,000 कोटीची आहे. याच्यासोबतच पावसाळी अधिवेशनामध्ये 94,610 कोटी रुपये तर हिवाळी अधिवेशनामध्ये 35,000 कोटीपेक्षा अधिक रकमेच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात आलेल्या होत्या. त्याच्यामुळे ही एकूण तूट 2.25 लाख कोटींवरती गेलेली आहे. निवडणुकीच्या आधी मोठ्या प्रमाणामध्ये सवलती दिल्या गेल्या, यासोबतच योजनांचा भडेमार केला गेला. आता हे सर्व होत असताना त्यावेळेस वित्त विभागानं सरकारला सावध केलेलं होतं वित्तीय तूट मगाशी म्हणलं तसं एकूण उत्पन्नाच्या 3% अपेक्षित असते, पण त्याच्या पलीकडे गेल्यानंतर ते खूपच अवघड होत जातं आणि अशीच परिस्थिती जर का राहिली तर वित्तीय तूट वाढून एकूणच राज्याचा आर्थिक डोलारा कोसळण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. मागे पंजाबमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे आणि दिल्लीमध्ये काय घडतंय याच्याविषयी आपण डिटेल व्हिडिओ केलेला होता. आता हे कुठेतरी जाऊन थांबावं म्हणून सरकारनं आता एकूण खर्चाला कात्रे लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता असं जरी असलं तरी सुद्धा शिष्यवृत्ती, विद्यावेतन, कर्ज, व्याज, निवृत्ती वेतन विषयक खर्च याच्यामध्ये कुठेही कपात करण्यात आलेली नाही. आता जर का आपण बघितलं निवडणूक पूर्व आश्वासनं नेमकी काय आहेत तर बघा, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार, महिलांच्या सुरक्षेसाठी 25,000 महिलांचा पोलीस दलात समावेश केला जाणार, महिलांमध्ये आर्थिक साक्षरता निर्माण करण्यासाठी प्रशिक्षण दिलं जाणार, शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला 12,000 रुपयांवरून 15,000 रुपये दिले जाणार, प्रत्येक गरिबाला अन्न आणि निवारा दिला जाणार, वृद्ध पेन्शन धारकांना 1500 वरून 2100 रुपये दिले जाणार, 25 लाख नवीन रोजगार निर्मिती केली जाणार, महिन्याला 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपये विद्यावेतन दिलं जाणार, ग्रामीण भागामध्ये 45,000 गावांमध्ये पांदन रस्ते बांधणार, अंगणवाडी आणि आशा सेविकांचं मानधन वाढ करून त्यांना दर महिना 15,000 वेतन आणि विमा संरक्षण देणार, वीज बिलामध्ये 30% कपात करून सौर आणि अक्षय ऊर्जेवरती भर देणार, शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या खतांवरील GST अनुदानाच्या स्वरूपामध्ये परत देणार, शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 6,000 भाव मिळावा म्हणून सोयाबीन उत्पादन प्रक्रिया आणि एकूणच मूल्यवर्धन करण्यासाठी एकूण चेन जी आहे ती चेन तयार करणार, गरीब कुटुंबातील किंवा कमी उत्पन्न गटातील कुटुंबांना दरमहा मोफत शिधा दिला जाणार, हे सर्व काही आहे. यासोबतच अनुसूचित जाती आणि जमाती आणि इतर मागासवर्गीय उद्योजकांना व्यवसाय वृद्धीसाठी 15 लाखांपर्यंत व्याजरहित कर्ज देण्यात येणार. आता ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा त्या त्या हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र OPD, त्यांना घर बसल्या घरपोच सर्व कागदपत्र वगैरे हे द्यायचं आहे. आता सरकारला या सर्व आश्वासनांची जर का पूर्तता करायची आहे तर त्याच्यासाठी निधी लागणार आहे. सरकारचं एकूण हेतू आणि एकूण धोरण याच्याविषयी काही शंका नाही आहे, पण निधी जो आहे याच्याविषयीचं सोंग जे आहे ते आणता येणार नाही. नवीन स्रोत निर्माण होत नाहीयेत. GSTमुळं ऑलरेडी केंद्रावरती मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबून राहावं लागतंय. रुपया एका बाजूला कमजोर होत चाललेला आहे आणि म्हणूनच आजच्या दिवशी खर्च कमी करणं गरजेचं आहे, जे सरकारला लक्षात आलेलं आहे. 2 दिवसांपूर्वी या मोफत धोरणावरती सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ताशेरे ओढण्यात आलेले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लोकांना आत्मनिर्भर बनवायचं आहे, त्यांनी तसा विचार मांडलेला होता, पण त्यांचं सरकार लोकांना परजीवी बनवतंय का असा प्रश्न सुप्रीम कोर्टानं विचारला होता. निवडणुकीच्या तोंडावरती Ladki Bahin किंवा अन्य योजनांमधून फुकट दिल्या जाणाऱ्या वस्तूंमुळे लोकांना काम करण्याची इच्छा होत नाही. न्यायमूर्ती भूषण गवई यांनी हे सर्व सांगताना महाराष्ट्रातील लाडक्या बहीण योजनेचं सुद्धा उदाहरण दिलेलं आहे. आता बघा, कोर्ट असं म्हणतंय, म्हणजे कोर्टाने या एकूणच मोफत दिल्या जाणाऱ्या घोषणांवरती आणि मोफतची सवय लावण्यावरती चिंता व्यक्त केलेली आहे. घरी बसून मोफत मिळत असल्यानं समाजातील एका वर्गाची काम करण्यासाठी बाहेर पडण्याची इच्छाच राहिलेली नाहीये. या मोफतच्या योजनांमुळे लोकांना काम करण्यापासून तसंच देशाच्या प्रगतीतील सहभागापासून परावृत्त ठेवत असल्याचं निरीक्षण सुद्धा कोर्टाने नोंदवलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा एकूणच विषय दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे. विषय फक्त एकूणच राज्याची आर्थिक परिस्थिती याच्यापुरता मर्यादित नाहीये बघा. म्हणजे आता कोर्ट जे या ठिकाणी म्हणतंय की एका विशिष्ट वर्गाची आता काम करण्याची वृत्ती राहिलेली नाहीये, मोफत गोष्टी मिळत असल्यामुळं आता ह्याचा फटका जर का कोणाला सर्वाधिक बसत असेल तर आपल्या इथं मोठा जो वर्ग आहे, शेतकरी वर्ग, त्यांना याचा सर्वात मोठा फटका बसत असल्याचं तुम्हाला ग्रामीण भागामध्ये कुठेही चर्चा केल्यानंतर लक्षात येत असेल किंवा खूप सारे जण त्याचा अनुभवसुद्धा घेत असतील. मजूर मिळणं प्रचंड अवघड झालेलं आहे, म्हणून मोफत गोष्टी देऊच नाही का, तर तसं सुद्धा नाही. या संदर्भात आपण ऑलरेडी व्हिडिओ सुद्धा केलेला आहे, फ्रीबीज संदर्भात नेमकं धोरण काय आहे. आता या मोफत योजना ज्या आहेत याच्यामुळे एकट्या महाराष्ट्राचं नुकसान होतंय का, तर तसं सुद्धा नाहीये बघा. कर्नाटक, आंध्र प्रदेश, पंजाब, तेलंगणा, दिल्ली इथे सुद्धा अशीच काहीशी अवस्था आहे. मग सरकार येणाऱ्या काळामध्ये योजना बंद करणार का, म्हणजे टीका सुद्धा तशी होताना दिसते की येणाऱ्या काळामध्ये ह्या योजना बंद होतील, तर तसं नाहीये, तशी घोषणा सुद्धा केलेली नाहीये. उलट राज्याची आर्थिक परिस्थिती भक्कम असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वारंवार सांगितलेले आहे. वाढती तूट लक्षात घेता नवीन स्रोत शोधून महसुलामध्ये वाढ करणं मात्र निश्चितपणे आवश्यक आहे. म्हणूनच मागे मुख्यमंत्री महोदयांनी नवीन महसूल मिळवण्यासाठी स्रोत शोधण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याची घोषणा केलेली होती. आजच्या दिवशी राज्याची एकूण आर्थिक परिस्थिती बघता राजकीय पुढाऱ्यांनी मोफत गोष्टी देण्याची दिलेली आश्वासनं आणि कल्याणकारी योजना या दोघांमध्ये फरक करण्याची गरज निर्माण झालेली आहे. कारण की मोफत काहीतरी देतो हे आश्वासन वेगळी गोष्ट आहे आणि कल्याणकारी योजना ही वेगळी गोष्ट आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.